अमरावती जिल्ह्यातील वरुड इथं पंडित दीनदयाल उपाध्याय जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित राष्ट्रीय कृषी आणि संत्रा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ थाटात पार पडला. वरुड इथं संत्रा निर्जलीकरण प्रक्रिया उद्योग तर मोर्शी इथं संत्रा रस प्रक्रिया केंद्राला मान्यता दिल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन समारंभादरम्यान केली. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी आपण हंटर घेऊन निघालो असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. तर कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी शेतकऱ्यांसाठी सरकार विमा काढणार असल्याची माहिती दिली. अमरावती जिल्ह्यातील वरुड इथं पंडित दीनदयाल उपाध्याय जन्मशताब्दी वर्षानिमित्त कृषी विभाग तसेच कृषी मित्र इव्हेंट्सतर्फे आयोजित राष्ट्रीय कृषी आणि संत्रा महोत्सव 2015चं थाटात उद्घाटन झालं. उद्घाटन समारंभाला बोलताना संत्रा उत्पादकांनी पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती यांची सांगड घालून उत्पादन वाढीचे प्रयत्न करावे असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी नवीन पिढीला केलं. मोर्शी येथील प्रस्तावित रस प्रक्रिया उद्योगाला शाश्वत बाजारपेठ मिळण्यासाठी त्यासोबतच जागतिक किंवा देशपातळीवरील नामवंत ब्रँडसोबत जोडावं लागणार असल्याचंही ते म्हणाले. संत्र्याला बाजारपेठ मिळावी त्यासाठी राज्यातील 10 मोठ्या शहरांमध्ये संत्रा विक्रीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात येईल. याबाबतीत शासन लवकरच निर्णय घेईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्य शासनानं केलेल्या महत्वाच्या कामांचाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी धावता आढावा घेतला.
आज बघा, या ठिकाणी दुष्काळ पडला. गेल्या सरकारच्या पापाची फळं आम्ही भोगतोय. या दुष्काळाच्या निमित्ताने आज शेतकऱ्याला मदत करायची आहे. शेतकऱ्याला मदत करायची म्हणून आम्ही दारूवर टॅक्स लावला, आम्ही सिगरेटवर टॅक्स लावला, तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना त्याचं दुःख होतं. आता दारूवर टॅक्स लावला, सिगरेटवर टॅक्स लावला, तुमच्या खिशातनं
तर राज्य शासन 35 लाख शेतकऱ्यांचा विमा काढणार असून त्यांचा हप्ता शासनामार्फत देण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. शेतकऱ्यांचा दुर्दैवानं मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाख रुपये अर्थसहाय्य करण्याची योजना देखील लवकरच कार्यान्वित करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र शासनानं शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली जीवन विमा योजना टप्प्याटप्प्यानं राबवण्यात येईल. त्याचा हप्ताही पुढील काळात शासन भरेल. संत्रा रोपवाटिका विकसित करणाऱ्या शेतकऱ्यांना 100% अनुदान मनरेगातून देणार असल्याचंही कृषी मंत्र्यांनी सांगितलं. ठिबक सिंचनासाठी अमरावती जिल्ह्याला 75% अनुदान देणार असून शेतकऱ्यांना भरावयाची 25% अनुदानाची रक्कम ही अल्प व्याजदरात बँकांमार्फत उपलब्ध करून देऊ, कृषीमंत्री यावेळी म्हणाले.
हेक्टरी या ठिकाणी 1 लाख रुपये या ठिकाणी मनरेगाच्या माध्यमातून द्यायचा घेतला तुम्हाला. आणि एक हेक्टर जर संत्रा ह्यांनी लावला तर तिथं लागवडीपासून, रोपवाटिकेपासून मोठा होईपर्यंत फवारणी असेल, ठिबक असेल यामध्ये, त्यामुळे हेक्टरी 1 लाख रुपये म्हणजे एकरी 40,000 रुपये हे तुम्हाला आता मनरेगाच्या माध्यमातून काम केलं तर आम्ही 100% अनुदान तुम्हाला मनरेगाच्या माध्यमातून देऊ. म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी मजुरी द्यायची आवश्यकता नाही. स्वतःच्या खिशातून तुम्हाला त्या ठिकाणी रोप लागवड करायची पहिल्यांदा असेल तर माझं आव्हान राहणार शेतकऱ्यांना की रोप वाटिकांकडे व्हा.
यावेळी निशांत गांधी यांनी 1 लाख तर केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशननं 51,000 रुपयांच्या निधीचा धनादेश जलयुक्त शिवार योजनेसाठी मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी प्रदर्शनातील विविध स्टॉलधारक आणि संत्रा उत्पादकांशी संवाद साधला.